सर्वांना नमस्कार. P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अठरा ऑगस्टचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना आणि जन्म आणि मृत्यू यांची माहिती पाहणार आहोत. तर आज अठरा ऑगस्ट अठरा ऑगस्ट हा कधीही हार मानू नका दिवस म्हणून साजरा केला जातो. तर हा दिवस चिकाटी आणि दृढ निश्चयाचा सन्मान करतो. याचा अर्थ असा की कितीही अडचणी आल्या तरी प्रयत्न करत राहणे आणि कधीही हार न मानणे. आता आपण अठरा ऑगस्टला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. अठराशे एक्केचाळीस जगात सर्वप्रथम ब्रिटनमध्ये राष्ट्रीय अग्निशमन दलाची स्थापना झाली. एकोणीसशे वीस अमेरिकेच्या स्त्रियांना मतदानाचा अधिकार. एकोणावीसशे बेचाळीस उत्तर प्रदेशातील गाझियाबाद जिल्ह्यातील मोहम्मदाबाद येथे तिरंगा फडकवला. एकोणावीसशे पंचेचाळीस इंडोनेशियाच्या पहिल्या अध्यक्षपदावर सुकार्नो हे कार्यरत झाले. एकोणावीसशे अठ्ठावन्न बांगलादेशचे ब्रोजनदास इंग्लिश खाडी पार करणारे पहिले आशियाई ठरले. एकोणावीसशे त्रेसष्ट जेम्स मेरिडिथ हा मिस मिसिसिपी विद्यापीठातून स्नातक होणारा पहिला श्याम श्यामवर्णीय व्यक्ती ठ झाला. एकोणावीसशे नव्याण्णव गुन्हा साबित झाल्यावर तुरुंगवास भोगत असलेल्या वा पोलीस कोठडीतल्या व्यक्तीस मतदानाचा हक्क बजावण्यास सर्वोच्च न्यायालयाची मनाई. दोन हजार पाच जावा बेटावर वीज गेल्यामुळे दहा कोटी लोक अंधारात. दोन हजार आठ हक्कभंगाची कारवाई होण्याची शक्यता असल्यामुळे पाकिस्तानचे अध्यक्ष परवेझ मुशर्रफ यांनी राजीनामा दिला. आता आपण अठरा ऑगस्टला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. सतराशे मराठा साम्राज्याचे पेशवे थोरले बाजीराव पेशवे उर्फ श्रीमंत बल्लाळ बा बाळाजी भट यांचा जन्म. सतराशे चौतीस रघुनाथ पेशवा यांचा जन्म. सतराशे ब्याण्णव युनायटेड किंगडमचे पंतप्रधान जॉन रसेल यांचा जन्म. अठराशे बहात्तर संगीतज्ञ, गायक, संगीत प्रसारक विष्णू दिगंबर पलुस्कर यांचा जन्म. अठराशे शहाऐंशी अनाथ विद्यार्थी गृहाचे एक संस्थापक सेवानंद गजानन नारायण तथा बाळूकाका कानिटकर यांचा जन्म. एकोणावीसशे राजदूत, मुत्सद्दी, कार्य राजकारणी विजयालक्ष्मी पंडित यांचा जन्म. एकोणावीसशे तेवीस लेग स्पिनर गु गुगली गोलंदाज सदाशिव उर्फ सदू शिंदे यांचा जन्म. एकोणावीसशे चौतीस गीतकार, कवी, लेखक, दिग्दर्शक गुलजार यांचा जन्म. एकोणीसशे छत्तीस हॉलिवूडमधील तगडा अभिनेता, दिग्दर्शक, निर्माता, उद्योगपती, पर्यावरणवादी रॉबर्ट रेडफोर्ड यांचा जन्म. एकोणीसशे छप्पन्न भारतीय फलंदाज संदीप पाटील यांचा जन्म. एकोणीसशे सदुसष्ट पंजाबी पॉप गायक दलेर मेहंदी यांचा जन्म. एकोणीसशे ऐंशी अभिनेत्री प्रीती झंग झंगियानी यांचा जन्म. एकोणावीसशे बासष्ट मेक्सिको देशाचे छप्पनवे राष्ट्राध्यक्ष, वकील आणि राजकारणी फेलिप कॅल कॅल्डेरॉन यांचा जन्म. एकोणीसशे पस्तीस ना नामिबिया देशाचे दुसरे अध्यक्ष, वकील आणि राजकारणी हिफिकेपुन्ये पोहंबा यांचा जन्म. एकोणीसशे बत्तीस फ्रेंच विषाणूशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार ल्यू मॉन्टिग्नियर यांचा जन्म. एकोणीसशे आठ फ्रान्स देशाचे एकशे एकोणचाळीसवे पंतप्रधान, इतिहासकार आणि राजकारणी एडगर फौर यांचा जन्म. अठराशे शहात्तर ग्रीस देशाचे एकशे अकरावे पंतप्रधान, कर्नल आणि राजकारणी स्टायलिस्नोस नोनाटास यांचा जन्म. अठराशे चौतीस मार्शल फील्ड अँड कंपनीचे संस्थापक, अमेरिकन उद्योगपती मार्शल फील्ड यांचा जन्म. आता आपण अठरा ऑगस्टला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. बाराशे सत्तावीस मंगोल सम्राट चंगीझ खान यांचे निधन. अठराशे पन्नास फ्रेंच लेखक ॲनरो दी बाल्झाक यांचे निधन. अठराशे शहाऐंशी मॉर्टिस लॉकचे शोधक एली व्हिटनी ब्लेक यांचे निधन. एकोणीसशे एकोणावीस सिग्राम कंपनीचे संस्थापक जोसेफ ई सिग्राम यांचे निधन. एकोणीसशे चाळीस खाईस खाईसलर कंपनीचे संस्थापक वॉल्टर खाईसलर यांचे निधन. एकोणीसशे पंचेचाळीस भारतीय क्रांतिकारक, आझाद हिंद सेनाचे संस्थापक नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे निधन. एकोणीसशे एकोणऐंशी भारतीय राजकारणी वसंतराव नाईक यांचे निधन. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव अभिनेत्री, मॉडेल आणि लेखिका पर्सिस खंबाटा यांचे निधन. दोन हजार आठ रहस्यकार रहस्यकथाकार नारायण धारप यांचे निधन. दोन हजार नऊ दक्षिण कोरियाचे आठवे राष्ट्राध्यक्ष किम दे जुंग यांचे निधन. दोन हजार बारा भारतीय पत्रकार आणि लेखक रा की रंगराजन यांचे निधन. दोन हजार पंधरा भारताचे माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या पत्नी सुवरा मुखर्जी यांचे निधन. एकोणावीसशे नव्वद अमेरिकन मानसशास्त्रज्ञ आणि तत्त्वज्ञानी, स्पिनर फॉ बॉक्सचे सं संशोधक बी एफ स्किनर यांचे निधन. एकोणावीसशे शहाऐंशी बांगलादेशी इस्लामिक विद्वान आणि शिक्षणतज्ज्ञ हरून बाबूनागारी यांचे निधन. अठराशे अठ्ठेचाळीस ऑटोमन साम्राज्याचे इब्राहिम इब्राहिम साम्राज्य यांचे निधन. सोळाशे वीस चीन देशाचे सम्राट वानली सम्राट यांचे निधन. बाराशे अकरा बर्मा देशाचे राजा नरपती सिधू यांचे निधन. एक हजार पंच्याण्णव डेन्मार्क देशाचा राजा राजा ओलाफ यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अठरा ऑगस्टचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.